नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. साडेबारा वाजलेले आहेत आता. परविंदाजी सोबत जायचं आहे शुभमला सायकल आणण्यासाठी उमरखेडला.
आता हे रॉकस्टारमध्येच चालायला सध्या.
हम्म.
स्पोर्टमध्ये रॉकस्टारच चालायला. ट्यूबलेस घेसाल ट्यूबलेस घ्या मग.
नाही तर बा. फोन फोन पेच नाही ना आपलं.
बॅलन्स टाकाय रिचार्ज. मम्मी पैसे दे रे.
तुम्हाला सायकल होती गोष्ट पंच्याहत्तरला घातला.
तीनशेला.
साडेतीनशेला होती. होता आठ रुपयाला टायर होता तो. बाहेर टाकली होती.
मला बनते हो सायकल मात्र येत याच्यामुळे.
नंबर एक जमायली. हा ना, गज लागेल पायाला बरं. गाडीच्या पुढे पळाला का? गाडीच्या पुढे गेला की काय? गेला तुरी. ते टायर पंक्चर व्हायचं नव्हतं? नाही नाही हो.
सुनीता आईला बोलून मी इथं केली होती पूजा.
हा.
याला धर, याला धर तू शुभम. शुभम ते खाली पॅन्ट आणि ते शर्ट कोण केलं?
हम्म. एक घे, सगळ्याला एक एक दिला. घे, आरती घे. सायकलीचा पेढा होय शुभमच्या. धर, घे सगळ्याला एक एक.
केवढी आणली आहे सोडी?
घे. नाही, त्याची लई मोठी आहे, जरा लहान आहे. तुझ्या सायकलपेक्षा जरा उगी मोठी आहे.
स्टिकर ते सगळे माहित आहे सगळे.
हम्म. पाठ असल्यावर काय गरज आहे याची?
लिहावं लागतं.
हम्म.
लिहावं लागतं तर.
बाहेर जेवलं का? जेवली तू? तुम्ही आता जेवण करून घेतो. जेवायचं झालेलं आहे रेडी. तर मित्रांनो, आता जेवण झालेलं आहे. व्हिडिओ केला का त्याचा? हा.
कसे बघायले गाडी गाडी.
का
मग गाडी कोण आहे?
गाडी.
आहे.
त्या बाबाला काय त्या बाबाला
लेकरं यायचं मास्तर लोक जेवायला दिसतात. मग ते तुमचं काय काय लेकरापासून शोक हो शोक.
त्याच्या इथं घरून काय ते इकडे यायला तू वरी पाहिलं ते शापूट.
बाई आली होती झाडी मोडे.
इथली शापूट आहे की तशी उतरली.
हम्म.
इथली शापूट.
इथं
मला
तिथे यायचं माणसं आवाज यायला.
तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
गाडीवर घालू लागली आहे की.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद करतो.